गोव्यात उभारलेली जगातील सर्वात उंच सत्याहत्तर फूट उंचीची भगवान श्रीरामांची ब्रॉन्झ धातूची मूर्ती, जिचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच केलंय. ही मूर्ती कोणत्या मठात उभारली गेली आहे? काय आहे या मठाची साडेपाचशे वर्षांची परंपरा? ही मूर्ती आणि Statue of Unity यांचा संबंध काय आहे? या अनावरणामागे आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि राजकीय अर्थ काय दडलेला आहे? या सगळ्यांचा माहितीपूर्ण आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. गोव्याच्या कॅनकोना तालुक्यातील पर्तगळी गावात असलेल्या श्री संस्थान गोकर्ण पर्तगली जीवोत्तम मठात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सत्याहत्तर फूट उंच भव्य श्रीराम मूर्तीचं अनावरण केलं. मठाला साडेपाचशे वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. श्रीरामांच्या मूर्तीचं अनावरण केलं आणि नंतर मोठ्या जनसमुदायाला संबोधित केलं. संपूर्ण परिसरात हजारो श्रद्धाळू जमले होते. ही सत्याहत्तर फूट उंचीची ब्रॉन्झ मूर्ती अनेक कारणांनी विशेष ठरते. श्रीरामांची जगातील सर्वात उंच ब्रॉन्झ मूर्ती म्हणून तिची नोंद होते. पूर्णपणे ब्रॉन्झ धातूपासून बनवलेली ही मूर्ती महाराष्ट्र भूषण Ram Sutar यांनी साकारली आहे. Ram Sutar यांनीच गुजरातमधील Statue of Unity सुद्धा साकारली आहे. त्यामुळे या दोन भव्य स्मारकांमध्ये एक अनोखा आध्यात्मिक आणि कलात्मक संबंध दिसून येतो. गोव्यातील गोकर्ण पर्तगळी जीवोत्तम मठाच्या परिसरात उभारलेली ही भव्य मूर्ती आजूबाजूच्या रामायण थीम पार्क आणि नव्याने सजवलेल्या मठ संकुलामुळे आणखीनच आकर्षक भासते. फक्त उंचीच नव्हे तर भगवान रामांच्या चेहऱ्यावरचा तेजस्वी भाव, हातातील धनुष्याची रचना आणि रेखीव ब्रॉन्झ धातूवरील कलाकुसरी सर्व मिळून पाहणाऱ्यांना एक अद्भुत, भव्य आणि दैवी अनुभव मिळतो. हा मठ वैष्णव परंपरा अनुसरत असल्यामुळे श्रीराम, श्रीकृष्ण आणि विष्णू यांच्या उपासनेला इथे विशेष महत्त्व आहे. साडेपाचशे वर्षांचा वारसा असलेला हा मठ गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचा पहिला वैष्णव मठ म्हणून ओळखला जातो. मठाचे स्वामी आणि विद्यमान भक्तगण म्हणतात, श्रीरामाची मूर्ती ही आमच्या आध्यात्मिक वारशाचं प्रतीक आहे. आता सवाल हा आहे, हा मठ इतका महत्त्वाचा का? हा मठ Dvaita Vedanta परंपरा अनुसरतो. ही परंपरा तेराव्या शतकात जगद्गुरू माधवाचार्य यांनी सुरू केली. मठाचे सध्याचे संकुल तीनशे सत्तर वर्षांपूर्वी बांधलं गेले. गोव्यातील सर्वात प्राचीन आध्यात्मिक केंद्रांपैकी ते एक आहे. आजही दक्षिण भारतातील वैष्णव भक्तांचे हे प्रमुख तीर्थस्थान आहे. हा पंचशताब्दी उत्सव सतरा नोव्हेंबर ते सात डिसेंबर दरम्यान साजरा केला जातो. आयोजकांनी अंदाज व्यक्त केला की दररोज सात हजार ते दहा हजार श्रद्धाळू मठाला भेट देतात. यासाठी पूर्ण परिसर सजवला आणि स्वच्छ केला गेला. रामायण थीम पार्क तयार करण्यात आला. शोभायात्रा, प्रवचन, भजन आणि यज्ञ केले जात होते.
तर सत्याहत्तर फूट उंच भगवान श्रीरामांची ब्रॉन्झ धातूची मूर्ती ही केवळ एक शिल्पकला नाही, तर गोव्याच्या आध्यात्मिक वारशाचं प्रतीक आहे. Ram Sutar यांच्या कलेचा नवा अध्याय आहे. गोव्याच्या सांस्कृतिक प्रवासातील एक मोठा टप्पा आहे आणि भारताच्या धार्मिक परंपरेतील महत्त्वपूर्ण क्षण आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.